भिवंडी शहरातील Salauddin Ayyubi Memorial High School and College ह्यामध्ये दहावीत शिकणाऱ्या फहाद फैज खान या मुला विद्यार्थ्याची चालू वर्षाची तेराशे रुपये फी शिल्लक असल्यानं ती न भरल्याच्या कारणास्तव त्या विद्यार्थ्याला इतर विद्यार्थ्यांपेक्षा वेगळं खाली चटईवरती बसून परीक्षा देण्याची शिक्षा देण्यात आली आहे. विद्यार्थ्यानं ही संपूर्ण घटना त्याच्या वडिलांना सांगितल्यानंतर वडिलांनी शाळा प्रशासनाला जाब विचारला, तेव्हा त्यानं फी भरली नसल्यामुळे ही शिक्षा दिली असं सांगितलंय. फैज खान यांनी दिलेल्या तक्रारीवरनं शांतीनगर पोलीस ठाण्यामध्ये मुख्याध्यापिकासह शिक्षकांविरोधात शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याविरोधात अल्पवयीन बालकांची काळजी आणि संरक्षण कायद्याच्या पंच्याहत्तर आणि सत्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सलाउद्दीन हायस्कूलमध्ये दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला जमिनीवर बसून पेपर लिहायला लावले अशी परवा त्याच्या पालकाने पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. त्यांच्याकडून तक्रारीमध्ये असे सांगण्यात आलं की त्यांचा मुलानं मुलाची फी भरण्याची बाकी आहे, या कारणास्तव आता परीक्षा चालू असताना वर्गामध्ये फक्त एकाच मुलाला वर वर्गातील एका कोपऱ्यामध्ये खाली बसून पेपर लिहिण्यास सांगितले होते. तो मुलगा घरी येऊन वडिलांना रडून ही गोष्ट सांगत होता आणि तो डिप्रेशनमध्ये गेला आहे असं पालकांच्या लक्षात आल्यावर ते दुसऱ्या दिवशी परत शाळेत खात्री करण्यासाठी गेल्यावर दुसऱ्या दिवशी सुद्धा त्यांना मुलाला जमिनीवर बसून पेपर लिहिण्यास लावलेले त्यांना दिसले आणि त्यानंतर त्यांनी येऊन पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून शांतीनगर पोलीस स्टेशनला ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट सेक्शन पंच्याहत्तर खाली शाळेचे मुख्याध्यापक आणि संबंधित शिक्षक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.